काही लोक देऊळ स्वच्छ करतात, चौक स्वच्छ करतात, अंगण स्वच्छ करतात, मात्र स्मशानभूमीची स्वच्छता करणारा अवलिया पन्हाळगडावर पाहायला मिळाला. दिनकर चौगले असं या व्यक्तीचं नाव असून तो पोर्लेतर्फे ठाण्याचा रहिवासी आहे. दिनकर यांच्या बहिणीचं नुकतंच निधन झालं. यावेळी ते स्मशानभूमीत आले होते. यावेळी त्यांना स्मशानभूमीत सगळीकडं कचरा दिसला. दिनकर यांनी नव्या वर्षाच्या पार्श्वभूमीवर या स्मशानभूमीची स्वच्छता करण्याचं ठरवलं. यावेळी स्मशानभूमीत सगळीकडं डिजिटल बोर्ड लावण्यात आले. यावेळी दिनकर चौगले यांनी आपल्या आप्तांसोबत स्मशानभूमीत जेवणाची पंगत वाढत त्याचा आस्वादही घेतला. तर चौगले यांनी चक्क स्मशानभूमीत संपूर्ण रात्रसुद्धा झोपून काढली. यावेळी चौगले यांनी स्मशानभूमीची स्वच्छता करत ती जागा हारांनी सजवण्यात आली. चौगले यांनी लोकांचा स्मशानभूमीबाबत जो मनात गैरसमज आहे तो काढावा आणि सर्वांच्या दुःखात सहभागी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली.
माझं नाव दिनकर अ, कृष्णा चौगुले, पोर्ले तरपटाणे. आजचा जो कार्यक्रम घेतलेला आहे अ, स्वच्छतेचा, परवा अ, संत गाडगेबाबांची पुण्यतिथी झाली आणि अ, माझी बहीण आठ बाराला वारली. वारल्यानंतर मी ते स्मशानात आलो आणि बघतोय तर आसपास सगळा कचरा दिसत होता आणि लोकं सगळी अं, देऊळ स्वच्छ करतात, चौक स्वच्छ करतात, सगळीकडे स्वच्छता करतात, पण स्मशानात नेमकं कोण करत नाही. आणि स्मशानाबद्दलचं जे काय न्यूनगंड आहे लोकांच्या मनात भीतीचा आहे, तो न्यूनगंड लोकांचा दूर व्हावा आणि स्मशानात जे काय भूतभुताटके आहे हे असे जे काय लोकांच्या डोक्यात जे खूळ आहे ते खूळ निघून जावावं आणि लोकांनी अ, स्मशानात आल्यानंतर अ, ज्याच्या दुःखात सहभागी आपण व्हायसाठी आलेलो आहे त्या दुःखात सहभागी व्हावं आणि इतर कोणतीही चर्चा करू नये. म्हणून आपले जे काय साधू संत जे आपल्याला बोलतात, जे काय चांगले चांगले बोलतात, त्यांची मी काही ठराविक ग्रंथातून वाक्य काढली ती आणि ती वाक्ये डिजिटल तयार केलीत. त्यांनी स्मशान अ, स्वच्छ करायचं आणि ते इथं डिजिटल लावायचीत आणि आजचा दिवस स्मशानातच मुक्काम करायचा आणि लोकांच्या डोक्यातलं भूतभुताटकीचं खूळ काढून टाकायचं आणि जी काय मनात भीती आहे ती दूर व्हावी म्हणून हा केला थोडासा प्रयत्न आहे मी.
Live मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.